माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा लंपी आजाराने पुनरागमन झालेले आहे आणि ते काही राज्यामध्ये पुन्हा सक्रिय झाले. त्यामुळे पशुपालक आणि प्रशासन दोघांमध्ये चिंता वाढली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये लंपी आजाराची स्थिती. सध्या लंपी आजार कोठे आढळतो ते पाहूया. महाराष्ट्रात विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि काही ठिकाणी मराठवाडा या भागात लंपीची लक्षणं दिसू लागली आहेत. गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये देखील पुन्हा काही भागात लंपीचे रुग्ण आढळलेले बघायला मिळत आहेत. गोवंशामध्ये लंपीची नवी लक्षणे दोन हजार पंचवीसमध्ये नवीन अपडेट आहे, चल ते आपण पाहूया. यंदा काही जनावरांमध्ये गाठीच्या जागी सूज अधिक गंभीर रूपात दिसत आहे. पचनसंस्थेवर परिणाम, खाणे पूर्णपणे बंद आणि जनावरांमध्ये थकवा व कमजोरी अधिक आढळत आहे. दूध उत्पादनातील घट अधिक तीव्र स्वरूपात नोंदवली जात आहे. दोन हजार पंचवीसमध्ये प्रशासनाने घेतलेल्या नवीन उपाययोजना, विशेष लसीकरण मोहीम. केंद्र आणि राज्य शासनाने मिळून पुन्हा लसीकरण मोहीम सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सहा महिन्यापेक्षा जास्त वयाच्या सर्व गोवंशांना लसीकरण अनिवार्य केलं जात आहे. घरपोच लसीकरण हे धोरण अनेक जिल्ह्यामध्ये राबवले जात आहे. गाव पातळीवर रोग नियंत्रण समित्या, ग्रामपंचायत स्तरावर जनजागृती अभियान, गोट्याची तपासणी आणि लक्षणं असणाऱ्या जनावरांची यादी करणं, रोगबाधित जनावरांसाठी वेगळे तात्पुरते निवास गोठे उभारले जात आहेत. शेतकरी बांधवांनी जनावरांमध्ये लंपीची लक्षणे आढळल्यास त्वरित वैद्यकीय तपासण्या करून घेणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.